नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे फक्त 2 पिकं जी आत्ताच्या कंडिशनला या 2 ते 3 दिवसामध्ये लागवड करण्यासाठी अतिशय चांगले आहेत. लागवड 100% सक्सेस होऊ शकते आणि याच्यातून तुम्ही चांगला चांगला पैसा किंवा नफा कमवू शकता. जर तुमचं नियोजन हे साधारणतः 1 महिन्यापर्यंत कशाच्या लागवडीचं नसेल, म्हणजे खास करून कापूस आणि सोयाबीन या लागवडीचं नसेल, तुमच्याकडं क्षेत्र जर शिल्लक असेल तर या 2 पिकांची लागवड तुम्ही 100% करा आणि या 2 पिकामधून तुम्हाला चांगला चांगला नफा हा मिळून जाणार आहे. याचं कारण असं की आज आहे 9 मे आणि मागे पहा ढग फिरलेत आणि खास करून हे आत्ता ढग फिरलेत. आज साधारणतः 2 ते 3 तासामध्येच एवढी हालचाल जाणवली आहे आणि पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. बऱ्याच भागामध्ये अवकाळी पाऊस होणार आहे, त्याच्यामुळं टेम्परेचर जवळजवळ 4 ते 5 डिग्री सेल्सिअसनी घसरते आणि जर एवढं टेम्परेचर जर घसरत असेल तर याच्यामध्ये आपण हे 2 पिकं आरामशीर लावू शकतो. तर ती कोणती 2 पिकं आहेत हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, जी 2 पिकं मी तुम्हाला सांगतोय तर ती 2 पिकं आहेत मेथी आणि कोथिंबीर. याच्याऐवजी तुम्ही यांना ऑब्लिक पालकसुद्धा घेऊ शकता, शेपूसुद्धा घेऊ शकता. पण मेथीला सध्या जेवढी मागणी आहे त्याच पटीमध्ये पालक आणि शेपूला नाही आहे, पण तुम्ही अल्टरनेटिव्हली लावू शकता. तयारी करताना आपल्याला फक्त बियाणं व्यवस्थित निवडायचं आहे आणि पाणी जे आहे तर पाणी चांगलं ठेवा, कारण जरी थोड्याफार प्रमाणात अवकाळी पडला तर टेम्परेचर कमी होईलच, पण जमिनीची जी तहान आहे ही पूर्णपणे भागलेली नसेल, कारण जर पाऊस कमी पडला असेल तर अशा वेळेस तुम्हाला पाण्याचा थोडासा सुरुवातीच्या कालावधीमध्ये थोडंसं पाणी जास्त द्यावं लागणार आहे. त्यामुळं पाण्याची तयारी तर ठेवाच, फक्त पावसाच्या भरोशावर हे पीक करूच नका. पण एकदा जर अवकाळी पडला तर निश्चित स्वरूपात आत्ता जे 43-44 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, काही ठिकाणी 45 आहे, काही ठिकाणी 47 डिग्री सेल्सिअस आहे, ते तापमान तुम्हाला जवळजवळ 38 डिग्री सेल्सिअसपर्यंत येणार आहे. आणि 38 डिग्री सेल्सिअसमध्ये आपण मेथी आणि कोथिंबीर हे दोनही पिकं लागवड करू शकतो. तुम्ही दोन्ही पिकामध्ये आपल्याला तण नियंत्रण करणं गरजेचं आहे. तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला गोल आणि टरगा यांचं तणनाशक फवारणी करणं गरजेचं आहे. तणनाशक कधी वापरायचं आहे तर ज्यावेळेस आपण मेथी टाकतो, मेथी टाकल्यानंतर लगेचच आपल्याला पाणी सोडून लगेच तणनाशक मारून घ्यायचं आहे, किंवा मेथी टाकल्यानंतर किंवा अगोदर ओलून त्याच्यानंतर बी टाकल्यानंतर लगेच तणनाशक मारून घेऊ शकता. कोथिंबीरीसाठी काय की तुम्ही आज जर कोथिंबीर धणा जर टाकला, त्याला पाणी देऊन एक साधारणतः 2 ते तिसऱ्या दिवशीच्या आतमध्येच आपल्याला तणनाशक फवारणी करायची. हे 3 दिवसामध्ये कोथिंबीरीला चालतं, कारण कोथिंबीरीला उगवायला वेळ लागतो. तसं मेथीला वेळ हा कमी लागतो. 4 ते साधारणतः 5व्या ते 6व्या दिवशी मेथी ही आपल्याला उगलेली दिसते. त्यामुळं तण नियंत्रण करताना आपल्याला थोडीशी काळजी घ्यावी लागते. त्यानंतर याच्यामध्ये खत जर वापरायचं झालं तर एकतर तुम्ही 24-24 वापरू शकता किंवा 28-28 हे खत वापरू शकता, जे लवकर लागू होतं. त्यानंतर पिकाच्या वाढीसाठी एकतर तुम्ही देशी दारूचा वापर करू शकता किंवा त्याच्याऐवजी तुम्ही नॅनो युरिया याचा पण वापर करू शकता. नॅनो युरियामुळे काय होईल की थोडीशी ग्रीप मिळेल पीक वाढण्यासाठी आणि थोडंसं एक ताजेतवानापणा त्याच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल. फक्त एवढ्याच 2-3 गोष्टी तुम्हाला जास्त लक्ष देणे गरजेचे आहेत. या टेम्परेचरमध्ये फार तर ज्या ठिकाणी टेम्परेचर जास्त राहील अशा ठिकाणी सिलिकॉन बेस खतांचा थोडासा वापर करा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी त्याच्यामध्ये फायदा होऊन जाईल. तर हे 2 पिकं 100% करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला नफा 100% मिळेल. आणि शक्यतो लागवड करताना 3 ते 4 दिवसामध्ये लागवड होईल ही जर तयारी तुमची असेल तरच याच्यामध्ये तुम्ही लागवड करू शकता, अन्यथा जे आपलं पुढचं पीक तयार करताय तुम्ही तर त्याच्यासाठी तयारी करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका, त्यासोबत व्हिडिओ शेअरसुद्धा नक्की करा. धन्यवाद.